ईरा इंटरनॅशनल स्कुल सिन्नर येथे दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी वार्षिक क्रीडा संमेलन घेण्यात आले. यामध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खेळाबद्दल प्रेम वाढवणे, विविध खेळामध्ये रस निर्माण करणे आणि अत्यावश्यक कौशल्य विकसित करा, जसे की चिकाटी, टीमवर्क आणि खिलाडी वृत्तीने धडे देण्यात आले. स्वागत गीत, विद्यार्थ्यांची कवायत, पिरॅमिड नृत्य यात विद्यार्थ्यांचे वेगवेगळे खेळ घेण्यात आले. रनिंग, क्रिकेट, रस्सीखेच, चमचा लिंबू, रिले शर्यत, थाळीफेक, खो खो, चेस, कॅरम, अडथळा शर्यत अशी वेगवेगळी खेळ घेण्यात आली. यंदाच्या शैक्षणिक वर्षात सर्वोत्कृष्ट विद्यार्थी Viraj Patole nursery, junior KG Dnyaneshwari Shirsat, senior KG Swara Shinde इयत्ता पहिली, राजवीर जाधव इयत्ता दुसरी, सेजल बागुल, समर्थ क्षीरसागर इयत्ता चौथी, आराध्या घुमरे इयत्ता पाचवी, इयत्ता पाचवी आराध्य वाकचौरे इयत्ता सहावी, सोहम गुंजाळ इयत्ता सातवी, अनुष्का पगार इयत्ता आठवी, श्रावणी शेळके इयत्ता नववी, तन्मय निर्मळ आदीचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे संचालक किरण मोरे, इंजिनियर मयूर आव्हाड, डॉक्टर संदीप मोरे, विजय आव्हाड, रवी मोरे, CEO Sangeeta Nayyar, प्राचार्य राजेंद्र शिंदे, पूर्व प्राथमिक विभागाच्या प्राचार्या सरिता सिंग यांनी खेळात विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना मेडल देऊन त्यांचे कौतुक केले. क्रीडा शिक्षक व राष्ट्रीय तायक्वांदो प्रशिक्षक नितीन सुभाष सानप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच स्पर्धा यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.